नमस्कार सगळ्यांना. तर सगळेजण मजेत आहे ना? हो, आम्ही पण मजेत आहे. तर चला बघा, संध्याकाळची वेळ झाली, सॉरी संध्याकाळ काय रात्रच म्हणता येईल. ते बघा तनिष्का आली ट्युशनवरून, चहा पाणी झालं तनिष्काचं. आता खातीये चिप्स. हे बघा तनिष्का खातीये चिप्स. आणि इथे आज आहे आमची सगळ्यांची एकादशी, म्हणून एकादशी निमित्त मी थोडेसे साबुदाण्याचे पापड तळले आहे आणि भगर पण केली आहे. तर तनुच्या पप्पाला आज होणार आहे उशीर. इथे बसला हिमांशू अभ्यास ना करत, टी व्ही बघत. बघा हिमांशूचा किती छान अभ्यास चालला आहे. चला, आणि मला म्हणतो झाला झाला.
झाला झाला अभ्यास झाला अभ्यास.
काय झालं? ओके, बघा अभ्यास झाला आहे.
तो पापडा ना
तर इथे आता मी ह्यांना स्वयंपाक करते. भगर झालेली आहे आणि हे पापड पण झाले आणि केळी पण आहे. आता दूध तापवते. इतका उपास असून सुद्धा बाया माणसाला काम करावं लागतं. उलट उपासाच्या दिवशी दुप्पट काम करा. मित्रांनो, तुमच्या घरी पण असंच होतं का? उपासाच्या दिवशी काम, आपण म्हटलं उपास आहे की थोडंसं आपल्याला स्वयंपाकाला सुट्टी भेटेल, पण काय नाही, स्वयंपाकाला सुट्टी नाही, उलट जास्ती वाढून जाते ते काम. भगर करा, आमटी करा, वेफर तळा, पापड तळा, अजून दुसरं काय असेल ते बनवा.
साबुदाणा वडा.
<laughs> हे बघा आमचा हिमांशू म्हणतोय साबुदाणा वडा. आमच्या हिमांशूला तर वड्यांचे प्रकार तुम्ही रोज दिले तरी चालेल, वडे आणि भात नुसतं तेच लागतं त्याला, बाकीचं काही नाही. तर चला तर मित्रांनो, तुमची पण एकादशी असेल, तुमची पण एकादशी असल्यावर काय काय करून खाल्लंय किंवा काय काय बनवून ठेवलंय. तर चला तर मित्रांनो,
तर मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसणार आहे, त्यासाठी मम्मी गरम गरम, हा तेच म्हटलं नाव काय,
भगरीचे डोसे बनवते. <laughs> भगरचे डोसे लई भारी लागतात. हे बघा किती छान येतात. उत्तप्पा म्हणा, भगरचे डोसे म्हणा.
स्पंजी डोसा पण म्हणू शकतात तुम्ही याला.
हा, हे बघा कशी जाळी पडली आहे, छान झाली आहे.
लय छान झालेत.
तनिष्का बघा रडतीये.
हा
हे बघा <laughs>
हो का, म्हणते मम्मीने मारलं आणि मम्मीने तर काहीच केलं नाही.
तिला पाहिजे मोबाईल आणि मोबाईल आम्ही देत नाही.
म्हणती मी काय केलं.
हा ना. चला तर मित्रांनो, या उपवासाचं खायला. चला.